एकाच कुटुंबामधले 3 जण बेपत्ता झाले होते. त्याच घराच्या बाजूला 2 खड्डे खोदलेले होते. एक WhatsAppवरती सेंड न झालेला मेसेज होता आणि एक दृश्यम स्टाईल मर्डर झालेला होता. ही कहाणी आहे एका जंगलामधल्या एका हिंसक जनावराची. तारीख आहे 7 नोव्हेंबर 2025, वेळ संध्याकाळची 6ची आहे आणि भारतनगर पोलीस स्टेशनमध्ये एक व्यक्ती आलेली आहे. नाव आहे शैलेश बच्चू खांबला. वय साधारण 40च्या आसपासचं आहे. आणि हे जे शैलेश आहेत, आता इथं खांबला वगैरे नाही घेत मी, नाव डायरेक्ट घेतो शैलेश. हे सहाय्यक वनसंरक्षक म्हणजे ACF या पदावरती काम करतायत त्या परिसरामध्ये आणि त्यांना आता बढती मिळालेली आहे आणि 1 वर्षापासून ते या पदावरती आहेत आणि यापूर्वी भरूचमध्ये रेंज फॉरेस्ट ऑफिसर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि शैलेश यांच्या कामात ते प्रचंड कर्तव्यनिष्ठ आहेत. कामाच्या बाबतीमध्ये त्यांची आणि त्यांच्या कामाबद्दलची कोणतीही तक्रार नाहीये. आणि हे भावनगरमधील त्या ठिकाणचं जे वन विभागाचं क्वार्टर आहे त्या क्वार्टरमध्ये राहत आहेत. आता हे क्वार्टर जे आहे ते क्वार्टर साधारण 50 बिघा जमिनीवरती आहे आणि त्या ठिकाणी ते अधिकारी वगैरे तिथं राहतात आणि एकदम असं दूर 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 अशी घरं आहेत. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी राहणारे हे एक अधिकारी आहेत आणि हे अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोलिसांना त्यांनी सांगायला सुरुवात केली की दिवाळीच्या सुट्टीमध्ये, दिवाळीच्या सणाला त्यांची पत्नी नयना, वय वर्ष साधारण 40च्या आसपासचं, आणि त्यांची मुलगी आणि मुलगा हे सुरतवरून भावनगरला त्यांना भेटायला दिवाळीसाठी आलेले होते आणि या ठिकाणी त्यांनी दिवाळी साजरी केलेली होती. म्हणजे शैलेश जे आहेत ते भावनगर भागामध्ये काम करतायत, नोकरी करतायत, पण त्यांचा परिवार जो आहे म्हणजे बायको, मुलं आणि त्यांचे आई वडील, लहान भाऊ वगैरे सगळे त्यांचे त्या सुरतला त्या भागामध्ये राहत आहेत. आणि आता हे दिवाळीला इथं आलेले आहेत आणि सरकारी क्वार्टरमध्ये ते राहत होते. दिवाळी आनंदाने साजरी झालेली होती आणि आता हे मुलगा, मुलगी आणि पत्नी हे तिघही गावाकडे जाणार होते. त्यांची जाण्याची तयारी चाललेली होती. पण 5 नोव्हेंबरला मात्र एक वेगळीच घटना समोर आलेली होती. आता शैलेश जे आहे ते सकाळी उठले आणि त्यांचं आवरलं आणि ते कामावरती गेलेले होते. घरामध्ये पत्नी होती, 2 मुलं होती आणि दुपारच्या वेळेस जेवायला ते शैलेश घरी आले. घरी आले साधारण 2 वाजता. तर त्यांनी बघितलं की घरामध्ये पत्नी पण नाहीये आणि मुलं पण नाहीयेत. आता बायको कुठं गेली, मुलं कुठं गेली, शैलेश यांनी शोध घ्यायला सुरुवात केली. सगळीकडे चौकशी केली, फोन करण्याचा प्रयत्न केला, पण तरी सुद्धा काही ते सापडले नाहीत. पाहुण्या रावळ्यांना ह्यांना त्यांना विचारलं, सगळीकडे माहिती घेतली, पण काहीही कळलं नाही. त्याच्यानंतर 7 नोव्हेंबरला त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. म्हणजे आता ते पोलिसात गेले आणि त्यांनी ती तक्रार दाखल केलेली आहे. आता हे जे प्रकरण आहे ते अत्यंत गंभीर होतं, कारण 2 छोटी मुलं आणि पत्नी हे गायब झालेले आहेत. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ त्यांचे त्या महिला पत्नीचे फोटो, त्यानंतर मुलांचे फोटो घेतले, ओळखपत्र घेतलं, त्यांच्याबद्दलच्या डिटेल्स घेतल्या आणि सगळ्या पोलिसांना ते पाठवून दिलं, सगळ्या पोलीस स्टेशनला ते पाठवून दिलेलं होतं.
दुसऱ्या दिवशी पोलिसांनी मग त्या नयनाचे जे फोन कॉल डिटेल्स आहेत ते कॉल डिटेल्स CDR तपासलेले होते. आता त्याच्यामध्ये तिचं लोकेशन काय आहे, तिनं शेवटचा फोन कोणाला केला होता, ती कोणाच्या संपर्कात आहे का, किंवा अज्ञात व्यक्ती वगैरे काही संशयास्पद नंबर आहे का, किंवा विवाह बाह्य विवाह अंतर्गत काही संबंध आहेत का, तर या सगळ्यांच्या तपासण्या त्यांना करायच्या होत्या. पण असं काही समोर आलं नाही. ती जी नयना आहे त्या नयनाचा फोन हा पतीला किंवा त्यांच्या घरच्यांना किंवा आई वडिलांना वगैरे अशाच पद्धतीने होतं. म्हणजे कुठंही त्या महिलेचे बाहेर कोणाशी अनैतिक गोष्टी किंवा चुकीच्या गोष्टी आहेत असं काहीही आलेलं नव्हतं. त्यानंतर पोलिसांनी चौकशी केल्यानंतर अशी माहिती समोर आली की सोसायटीचा जो वॉचमन आहे, म्हणजे शैलेशनं पोलिसांना सांगितलं होतं की त्या वॉचमननं नयना आणि तिच्या दोन मुलांना ऑटो रिक्षामध्ये कुठेतरी जाताना पाहिलेलं आहे. आता यावेळेस मग पोलीस त्या वॉचमनपर्यंत गेले आणि त्याला विचारलं की तू काय बघितलं होतं त्या दिवशी? तर वॉचमन म्हणत होता की हा ते साहेब आणि त्या म्हणजे साहेबांच्या मॅडम आणि त्यांची मुलं कुठेतरी गेलेली होती. पोलिसांनी विचारलं नक्की तेच होते का? हा म्हणतोय तसं सांगता येत नाही बरं का, पण मला असं वाटतं की तेच असतील. मग पोलिसांनी म्हटलं, तेच असतील म्हणजे नक्की काय? तू त्या मॅडमना ओळखतो का? नाही म्हटलं, मॅडम कधीतरीच येतात, पण ते म्हणजे त्याच असण्याची शक्यता आहे. पोलिसांनी विचारलं बाबा तुला 100% खात्री आहे का? तुला 100% वाटतं का की ती मॅडम नयना मॅडम आणि तिची दोन मुलं होती? तो म्हणला तसं नाही सांगता येत बरं का, पण नाही 100% नाही सांगता येत तेच असतील म्हणून. मला असं कोणीतरी गेल्यासारखं वाटलं, गेल्यासारखं दिसलं वगैरे वगैरे वगैरे, पण सांगता येत नाही. म्हणजे या बाबालाही नीट सांगता येत नव्हतं. आणि त्याच्यानंतर म्हणजे ह्याच्याकडून काही माहिती मिळण्याची शक्यता नव्हती. दुसरी गोष्ट, पोलिसांनी काय केलं, आजूबाजूच्या बिल्डिंगमधले, आजूबाजूच्या म्हणजे घरामधले वगैरे लोक, तर त्यांना पण विचारलं की बाबा तुम्ही यांना बाहेर जाताना बघितलं का? ऑलरेडी काय झालं की त्या लोकांना काही सांगता येईना, कारण ही जी नयना आणि तिची दोन मुलं आहेत, तर ती एकतर पहिली गोष्ट की हा जो आहे शैलेश तो काही महिन्यापूर्वी किंवा एक साधारण काही काळापूर्वीच तिथे राहायला आलेला आणि त्याच्यानंतर हे पत्नी आणि मुलं जी आहेत ती आता कधीतरी ते येत होते, त्यामुळे शेजाऱ्या पाजाऱ्यांची काही ओळख नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांनी बघितलंय नाही बघितलंय कोणाला काही सांगता येत नव्हतं. आता काय करायचं? मग पोलिसांनी आजूबाजूचे काही CCTV footage तपासायला सुरुवात केली, पण त्याच्यामध्ये हे मुलं आणि पत्नी हे जातानाही दिसत नव्हते, येतानाही दिसत नव्हते. आता असं कसं काय होऊ शकतं? म्हणजे जर ती घरातनं बाहेर पडलेली आहे तर ती नक्की गेली कुठं मग? आणि गेली कुठं, कशी गेली, काय गेली, काहीच कळत नव्हतं. CCTV मध्ये तर काही दिसत नव्हतं. आता हे तिघं नक्की गेले कुठं, त्यांचं काय झालं? पोलिसांनी अजून वेगळ्या पद्धतीनं तपास करायचं ठरवलं. त्यांनी मग आता सगळीकडून तपास केल्यानंतर त्यांनी ठरवलं, म्हटले की आपण काय होतं बऱ्याच वेळा आपण बाहेर दुसरीकडे बघत बसतो, पण कदाचित घरातली घरातच काहीतरी गोंधळ असेल. त्याच्यानंतर पोलिसांनी मग शैलेश म्हणजे नवरा आणि बायको यांच्यामध्ये काय वाद होता का, भांडणं होते का, यांचे संबंध कसे होते हे शोधायला सुरुवात केली. यावेळेस एक गोष्ट समोर आली. पोलिसांनी नैनाच्या मोबाईलचं जेव्हा WhatsApp बघितलं त्यावेळेस तिच्या मोबाईल म्हणजे नैनाच्या मोबाईलवरून शैलेशला एक मेसेज पाठवण्यात आला होता, पण तो मेसेज शैलेशपर्यंत गेला नव्हता, पण हिच्या फोनमधून पाठवण्यात आला होता. पण गेला का नव्हता, तर तो फोन जो आहे तो फ्लाईट मोडवरती होता आणि इंटरनेट नव्हतं. आणि त्या मेसेजमध्ये असं म्हटलं होतं की तिचा प्रचंड छळ होतोय किंवा तिला प्रचंड त्रास होतोय, त्याच्यामुळे ती घर मुलांना घेऊन घर सोडून जाते आहे आणि तिला कोणीही शोधू नये, अन्यथा ती जिवंत राहणार नाही, अशा आशयाचा तो मेसेज 5 नोव्हेंबरला सकाळी साधारण 10:18 फोनवरती टाईप करण्यात आलेला होता, पण तो सेंड झालेला नव्हता. आता ही बाब पोलिसांच्या निदर्शनास आलेली आहे. आता प्रश्न एक समोर निर्माण झाला की एक महिला आहे, ती महिला तिच्या मुलांबरोबर ती घर सोडून जाते, जाताना ती मेसेज करते, पण तिला माहित नाही का की मेसेज केल्यानंतर तो मेसेज पाठवायचा पण असतो, किंवा मेसेज तिनं पाठवला पण तिला हे माहित नव्हतं का की तिचा फोन फ्लाईट मोडवरती आहे किंवा त्या फोनला इंटरनेट नाहीये. म्हणजे ह्या गोष्टी जे पाठवते, जी व्यक्ती फोन हाताळते तिला तर माहित असेल, तसं तिला कसं काही कळलं नाही. आता हे खरं संशय निर्माण करणारं होतं आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी नैनाची एक बहीण होती तर त्या बहिणीशी संपर्क साधला आणि तिच्याकडून माहिती घेतली आणि नैनाचे जुने काही मेसेज वगैरे होते ते सुद्धा बघितले. आता याच्यामध्ये नैना जी आहे ती इंग्रजी भाषेमधून गुजराती टाईप करायची, म्हणजे आता केम छो, आता छो म्हटलं CHO छो, म्हणजे अशा पद्धतीनं ती केम KEM केम वगैरे किंवा असं काहीतरी ते टाईप करत असेल, म्हणजे इंग्रजीमधून गुजराती टाईप करायची. आणि त्यावेळेस मग तपासकर्त्यांनी हे मेसेज तपासले आणि तिने घर सोडून जाण्याच्या अगोदरचा मेसेज होता तो तपासला आणि लक्षात आलं की हे दोन मेसेज वेगळे आहेत. म्हणजे हा जो मेसेज आहे जो शेवटी केलेला आहे तो मेसेज हा कदाचित त्या नवऱ्यानंच पाठवलेला आहे स्वतःला, पण त्याच्या लक्षात आलं नाही की या ठिकाणी तो फ्लाईट मोडवरती मोबाईल होता. आणि हे सगळी माहिती मग नैनाची बहीण जी आहे तिने सुद्धा या सगळ्याची पुष्टी केली की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. त्यामुळे आता पोलिसांचा सगळा पक्का संशय आला तो शैलेशवरती आणि त्यामुळे पोलिसांनी त्याला टार्गेट करायला सुरुवात केली होती. आता तपासकर्त्यांनी शैलेशच्या फोनचा सुद्धा CDR काढला होता की ज्यावेळेस हे सगळं घडलं होतं त्यावेळेस नक्की काय चाललेलं होतं, तो कोणाच्या संपर्कात वगैरे होता का. तर शैलेश हा वनिया नावाचा एक व्यक्ती त्या भागातला आहे, तर त्या व्यक्तीच्या संपर्कामध्ये होता. 15 नोव्हेंबरला पोलिसांनी रेंज ऑफिसर जो आहे गिरीश वनिया याच्याकडून जबाब घेतला होता आणि त्या जबाबामध्ये त्यानं सांगितलं होतं की शैलेश यानं जो आदेश दिला होता त्यानुसार 2 नोव्हेंबर रोजी गिरीश पोपट बदलानी किंवा नाही बदलानी नाही बलदानी या व्यक्तीला हे जे शैलेश आहे त्यांच्या क्वार्टरजवळ पाणी आणि कचरा यांच्या निचऱ्यासाठी 2 खड्डे खोदायचे होते, त्यासाठी JCB पाठवलेला होता. आणि नंतर 6 नोव्हेंबरला पुन्हा याच शैलेश यांच्या आदेशानुसार दोन्ही खड्डे बुजवण्यात आलेले होते. आणि वनरक्षक विशाल भास्कर पनोट यांनी ती जमीन सपाट केली वगैरे वगैरे असं झालं होतं. आता ही माहिती मिळाल्यानंतर मग तपास अधिकाऱ्यांचा संशय अजूनच वाढलेला होता. आता या बाबतीमध्ये मग तपास अधिकाऱ्यांनी अधिक माहिती काढायला सुरुवात केली होती. 6 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजता वाळून भरलेलं डंपर क्वार्टरच्या पाठीमागं असणाऱ्या जमिनीवर आणण्यात आलं होतं. त्यानंतर परत ते अंगणामध्ये आणण्यात आलं होतं आणि नंतर शैलेश जो आहे त्यानं स्वतः याच्यावरती देखरेख ठेवली होती आणि ती वाळू खड्ड्यामध्ये ओतली होती. पण वाळू खड्ड्यात ओतण्यापूर्वी त्यानं कोणालाही खड्ड्याच्या जवळ येऊन दिलेलं नव्हतं, कारण तो सांगत होता या ठिकाणी साप आहे, नाग आहे, त्याच्यामुळे जवळ येऊ नका. आता खरं तर जे पोलीस तपास करत होते त्यांना हे सगळं संशयास्पद वाटत होतं, पण वनात कर्मचारी जे आहेत ना, वन कर्मचारी, त्यांना हे विचित्र किंवा वेगळं काहीच वाटत नव्हतं, कारण ही त्यांच्यासाठी नित्याची बाब झालेली होती. त्याचं कारण असं होतं की हे जे क्वार्टर आहे ते क्वार्टर जंगलामध्ये होतं आणि त्या ठिकाणी पाण्याचा निचरा किंवा कचऱ्याची समस्या होती. पाण्याचा निचरा होत नव्हता आणि कचऱ्याचा प्रॉब्लेम होता आणि त्याच्यामुळे बहुतेकांच्या घराच्या समोर अशा पद्धतीने खड्डे वगैरे केलेले असायचे आणि ते नंतर बुजवलेलं असायचं आणि याच्यामुळे हा सुद्धा खड्डा अशाच पद्धतीने केलेला असावा असं यांना वाटत होतं. त्यामुळे त्यांनी तो खड्डा खोदला पण आणि बुजवला पण. आता ही प्रक्रिया जरी त्या वन अधिकाऱ्यांच्या, वन कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं सामान्य असली तरी सुद्धा पोलिसांच्या दृष्टीनं मात्र 6 नोव्हेंबरला खड्डा बुजवण्याची वेळ, 5 नोव्हेंबरला बायको आणि मुलं बेपत्ता होण्याची वेळ हा योगायोग आहे, संयोग आहे, योग आहे की तो घडवून आणलेला गुन्हा आहे, नक्की काय आहे? आता बायको आणि मुलं घरातनं बाहेर गेल्याचे कोणतेही पुरावे नव्हते, त्यांना कोणीही पाहिलेलं नव्हतं, CCTV मध्ये दिसत नव्हते. मग हे नक्की गेले कुठं? मग घरातनं घरात ते हवा झाले का, ते पाणी झाले का, ते अदृश्य कसे काय झाले? शेवटी एकच पर्याय आता उरत होता, तो म्हणजे खोदलेले खड्डे पुन्हा खोदणे. आणि त्यानंतर तपासकर्त्यांनी भावनगर शहर पोलीस विभागाचे उपअधीक्षक जे आहेत RR Singhal यांना कळवलं.
त्यांनी हे खड्डे खोदण्याचे आदेश दिले आणि 16 नोव्हेंबर 2025ला साक्षीदारांच्या उपस्थितीमध्ये खड्डे खोदण्यात आले होते. एक खड्डा 6.5 फूट आणि दुसरा 6 फूट खोल खोदण्यात आला होता. दुर्दैव बघा, त्याच्यामधूनच बायको आणि दोन मुलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले होते आणि त्यांची ओळख पटवण्यात आली होती. नंतर हे मृतदेह भावनगरमधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टमला पाठवण्यात आले होते. कार्यकारी दंडाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पंचनामा करण्यात आलेला आणि पोलिसांनी श्वान पथक बोलवलं आणि त्या श्वानांना हे जेव्हा हा जो श्वास म्हणजे गंध दिला त्यावेळेस त्या श्वानांनी ते फिरले फिरले आणि घराच्या बैठकीमध्ये गेले, घरामध्ये शिरले आणि ज्या ठिकाणी खून झाला होता त्या ठिकाणी ते कुत्रं जाऊन पोहोचलं. आणि याच्यानंतर पोलिसांनी त्या शैलेशला, तो सुरतला गेला होता, त्याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे चौकशी केली आणि अत्यंत धक्कादायक प्रकरणावरून हा पडदा दूर झालेला होता. तर हे प्रकरण का घडलं होतं, तर Naina म्हणजे ती पत्नी जी आहे त्या पत्नीला पतीच्या बरोबर ती राहायचं होतं आणि तो पती जो आहे तो तिला म्हणत होता की पुढच्या वर्षी त्याच्या भावाचं लग्न आहे, जानेवारीपर्यंत तू सासू सासऱ्यांबरोबर ती दिराबरोबर ती राहा आणि भावाचं लग्न झालं की नंतर आपण एकत्र राहूया. पण पत्नी जी आहे ती म्हणत होती की मला तुमच्या बरोबरच राहायचं आहे आणि पती म्हणतोय की तू आई-बापांची म्हणजे सासू सासऱ्यांची काळजी वगैरे घे आणि त्यांना आधार दे, आणि ही काय ऐकायला तयार नव्हती. याच्यावरून नवरा बायकोमध्ये वाद होत होते आणि यामुळे त्यांच्यात कडाक्याचं भांडण चाललेलं होतं आणि याच रागाच्या भरामध्ये यानं स्वतःच्या मुलांना मारण्याचा निर्णय घेतलेला होता आणि यासाठी अगोदर त्यानं बायकोचा गळा आवळला, त्याच्यानंतर तिची हत्या झाल्यानंतर मग त्यानं मुलीला मारलं आणि मुलाला मारलं आणि त्यांच्या तोंडावर उशी ठेवून त्यांना संपवलेलं होतं. आता हे करण्याच्या अगोदर त्यानं खड्डा सुद्धा खोदून ठेवला होता. म्हणजे मुलगा, मुलगी आणि बायको ते खड्डा बघत होते की बाबा कचऱ्यासाठी आणि याच्यासाठी तो खड्डा खोदला जातोय. त्यांना माहित नव्हतं की तो कचरा हा तुम्हीच आहात की ज्या तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचंय. जिवंतपणे त्यांनी ते खड्डे बघितले, मेल्यावरती ते त्या खड्ड्यामध्ये त्यांना गाडण्यात आलं होतं. त्यानंतर माती, कचरा, वाळू टाकून ते सगळं बुजवण्यात आलेलं होतं. आणि नंतर मग हा बाबा त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलाय आणि त्यानं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. आता प्राथमिकदृष्ट्या असं दिसून येतं की हे सगळं त्यानं एकट्यानं केलेलं आहे, पण याचा अजूनही तपास चाललेला आहे. पण या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? एक शिकलेला अधिकारी आहे, तो अधिकारी एका क्षुल्लक कारणासाठी खुनी बनला आणि खुनी म्हणजे साधा सुद्धा खुनी नाही की जिच्याबरोबर 7 जन्म काढायचे त्या बायकोला त्यानं मारलं, ज्या मुलांना लहानाचं मोठं केलं, अंगा खांद्यावरती खेळवलं होतं, त्या लेकरांचा सुद्धा यानं जीव घेतला होता. का तर राग आला होता, रागाच्या भरात त्यानं हे सगळं केलं होतं. आणि हा राग इतका म्हणजे हा तात्कालिक राग नव्हता, कारण जर याचा राग असता तात्कालिक काहीतरी गोष्ट घडली असती, पण यानं पूर्ण प्लॅन करून त्यांना मारलं होतं आणि हा परिवार संपवलेला होता. म्हणजे एक राग त्या रागातनं माणूस कसा जनावर बनला आणि त्या जनावरातनं त्यानं किती हीन कृत्य केलं होतं हे याच्यावरून लक्षात येतं. मग आता जर समजा एखाद्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळा घरामध्ये बाहेर आपल्याला राग येतो, एखाद्या गोष्टीबद्दलचा राग येतो, चीड येते, एखादी गोष्ट पटत नाही, मग आपण करायचं काय? तर पाठीमागं पण मी अनेक वेळा सांगितलं ना, आता परत एकदा सांगतो की ते जे वातावरण आहे त्या वातावरणापासून दूर जायचं किंवा त्या त्या व्यक्तीपासून दूर जायचं ज्या व्यक्तीचा प्रचंड राग येतो आहे. आपण दूर जायचं किंवा त्या व्यक्तीला दुसरीकडे जायला सांगायचं. आणि ते जर शक्य नसेल तर त्या व्यक्तीबरोबरचं नातं तोडायचं, पण माणसं तोडायची नाहीत. म्हणजे नातेसंबंध तोडले तरी चालतील, नातेसंबंध आज ना उद्या पुन्हा जोडता येतील, पण जर माणूस तुटला म्हणजे माणूस जर गेला तर तो परत कधीही मिळत नाही. आणि त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. तर याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.